मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये ही हिंदूंची मुंबई आहे आणि इकडल्या राहणाऱ्या हिंदू समाजावर जे विविध अतिक्रमण होत आहेत लँड जिहाद आणि लव जिहाद नावाने, आणि आम्ही हे सगळे विषय पुराव्यासहित मांडतोय. कोर्टाचे ऑर्डर आहेत, आमची एवढीच आमची अपेक्षा आहे संबंधित महापालिका आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी हायकोर्ट ऑर्डर पाळावं. या सगळ्या विषयावर जनजागृती झाली पाहिजे, हिंदू समाज एकवटला पाहिजे आणि सकल हिंदू समाज म्हणून आम्ही याची दखल घेतो. अशा पद्धतीचा तुम्ही कोणतरी त्यांचा धर्मगुरू आणाल जो सनातन हिंदू धर्माला आव्हान देत आहे, धमकी देत आहे, तर आम्ही काही गप्प बसायचं का? हे तर फक्त 1% हिंदू आज मोर्चाच्या ठिकाणी निघालेत. उद्या जर बहुसंख्य समाज हिंदू रस्त्यावर आला तर जिहादी विचारांचा जो काही समाज आहे तो जरा पण शिल्लक राहणार नाही, एवढी ताकद इकडे हिंदू समाजामध्ये आहे. महाविकास आघाडीच्या वेळी त्यांची संधी नव्हती, कारण ते जिहादांना वाचवणार होतं. त्यांच्यात काही त्रुटी आहेत, त्यांचा अभ्यास चालू आहे. कारण जर उद्या कायदा आणला तर त्याच्यामध्ये कोणत्या त्रुटी राहील आणि जर त्याचा कोणी फायदा घेत बसला तर नुकसान हिंदू समाजाचं होणार आहे.
ऐतिहासिक गोष्टी ह्या नरेंद्र मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये होत आहेत.
बरोबर आहे.
तसं त्या समान नागरिक कायदा पण नरेंद्र मोदी साहेबांच्याच कारकिर्दीमध्ये होईल असं माझा ठाम विश्वास आहे.
आणि एका देशात दोन कायदे चालले नाही पाहिजे असं आपल्याला वाटतं का?
फक्त वाट पहा. हा, नक्कीच नाही चाललं पाहिजे ना.
एका देशात दोन कायदे
कोण चालून देणारच नाही. कुठल्या देशामध्ये चालतात तुम्ही सांगा?
हा, तेच ना.
पाकिस्तानमध्ये चालतात का?
नाही.
पाकिस्तानमध्ये जाऊन विचारा की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळाल का? अगर ते पाळत नसेल तर आम्ही शरिया कायदा का पाळावा, असा मुद्दा आहे.
बरोबर.
आमच्या सरकारच्या विरोधात नाहीये. तुझा अभ्यास थोडा कमी आहे, तोकडा आहे. मी माझ्या हिंदू समाजाला जागृत करतोय आणि हिंदू समाजाला आज आत्मविश्वास आहे की आपल्या हक्काचं, आपलं विचाराचं हिंदुत्ववादी सरकार आहे, म्हणून आम्ही आमचा आवाज उचलू शकतो. महाविकास आघाडीच्या वेळी तशी संधी नव्हती, कारण का ते जिहादांना वाचवणारं सरकार होतं, हे हिंदूंना संरक्षण देणारं सरकार आहे. आणि जशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे की आपल्याकडे कडक लव जिहाद धर्मांतर विरोधी कायदा आला पाहिजे, आम्हीही त्याच्यामध्ये स्पेशल मॅरेज ऍक्टचा अभ्यास करतोय, त्याच्यातल्या काही त्रुटी आहेत त्याचा अभ्यास करतोय. कारण उद्या कायदा आणल्यानंतर त्याचा अगर कोणी त्याच्यामध्ये कुठली त्रुटी राहिली आणि त्याचा अगर कोण गैरफायदा घेत बसला तर नुकसान हिंदू समाजाचंच होणार आहे. म्हणून थोडा तुम्ही संयम ठेवा, लवकरच ह्या बाबतीची मोठी घोषणा आपल्या राज्यामध्ये होईल. बघा, मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये, आणि ही मुंबई ही हिंदूंची मुंबई आहे आणि इकडल्या राहणाऱ्या हिंदू समाजावर जे विविध अतिक्रमण होत आहे लँड जिहाद आणि लव जिहादच्या नावाने, आणि आम्ही हे सगळे विषय पुरावासकट मांडतोय.
आम्हाला कोणावर कुठले हवेत आरोप करायचे नाही आहेत, पण जे जे विषय आम्ही मांडतोय ते सगळे पुरावे सकट आहेत, हायकोर्टचे ऑर्डर आहेत, ज्या कोर्टाचे ऑर्डर आहेत. आमची एवढीच साधी अपेक्षा आहे, संबंधित महापालिकेने आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी हायकोर्टचा ऑर्डर पाळावं आणि लँड जिहादच्या नावाने जे अतिक्रमण आहेत, फेरीवाले जे बांगलादेशी आणि रोहिंग्या फेरीवाले जे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये आले आहेत आणि ते लोक आमच्या माता भगिनींना छेडखानी करतात, लव जिहादच्या नावाने फसवतात, या सगळ्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना आमच्या मुंबईतून हकलून दिलं पाहिजे, कारण ते मुळात ते आपल्या मुंबईचे नाहीच आहेत. म्हणून या सगळ्या विषयाबद्दल जनजागृती झाली पाहिजे, हिंदू समाज एकवटला पाहिजे आणि सकल हिंदू समाज म्हणून आम्ही ह्याची दखल घेतोय अशी नोंद प्रशासनामध्ये झाली पाहिजे. म्हणूनच हे सगळे मोर्चे निघतायत. कारण का शेवटी अशा पद्धतीचा तुम्ही कोणतरी त्यांचा धर्मगुरू आणाल जो सनातन हिंदू धर्माला आव्हान देतोय, आम्हाला धमकी देतोय की तुम्हारा वक्त आया है, हमारा दौर आएगा, तर आम्ही काय गप्प बसायचं? आणि त्यानंतर 5-5 हजारची चारी बाजूनी कुर्ला मुंब्रावरून पब्लिक येते, जिहादी विचाराचे लोक येतात आणि हिंदू समाजाच्या घरात घुसण्याचा प्रयत्न होतात. म्हणून हा एक संदेश त्यांच्यापर्यंत जाऊन दे की हे तर फक्त 1% हिंदू आज ह्या मोर्चाच्या निमित्ताने निघालेला आहे. उद्या अगर बहुसंख्य हिंदू समाज अगर रस्त्यावर आला तर इकडे असलेला जो जिहादी विचाराचा जो काही समाज आहे तो जरा पण शिल्लक राहणार नाही, एवढी ताकद इकडच्या हिंदू समाजामध्ये आहे. मी तेच बोलतो ना, उपाययोजनाचा टप्पा आता आम्ही पोलीस महापालिकेकडे ही माहिती दिली आहे की आम्हाला ह्या गोष्टी कळलेल्या आहेत. इकडे असलेला फेरीवाला जो आमच्या देशाचा नाही आहे, मुंबईचा नाही आहे, महाराष्ट्राचा नाही आहे, पण तो बांगलादेशी अगर असेल तर आम्ही या गोष्टी खपवून घेणारच नाही. या तर महापालिकेने त्याच्यावर कारवाई करावी, नाहीतर कारवाई आम्हाला आमच्या स्वतःच्या रक्षणासाठी आमच्या धर्मामध्ये शस्त्र उचलण्याची मुभा दिलेली आहे, ते आम्हाला मग उचलायला लागेल. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होणं चांगलं नाही. कुठल्याही धर्मामध्ये त्यांना नमाज पडण्याला कोणीही विरोध करूच शकत नाही, कारण ते धर्माचा अधिकार आहे. पण तुम्ही अतिरेक करत असाल, रस्त्यावर उतरून अगर तुम्ही ह्या पद्धतीच्या गोष्टी करत असाल तर ह्याचा विरोध करायलाच पाहिजे ना. तिकडच्या पोलीस अधिकाऱ्यांनी अगर त्या बाबतीची हिंमत दाखवली तर त्याचं कौतुकच करायला पाहिजे. उद्या अगर महाआरत्या आम्ही अगर रस्त्यावर करायला सुरू करू तर आम्हाला पण अतिरेक म्हणून आमच्यावर कारवाई होते, आज पण होते, वारंवार होते. मग तीच कारवाई अगर कुठल्या आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी केली असेल, दिल्लीतलं केली असेल तर त्याचं कौतुक आम्ही करणारच. कारण हा देश एक हिंदू राष्ट्र आहे. हिंदू राष्ट्र म्हणून अगर आपल्या ह्या देशामध्ये हिंदूंची संख्या अगर साबूत ठेवायची असेल तर आपल्याला आपल्या विचाराचे आणि आपल्या समाजाचे, धर्माचे अगर खासदार लोकप्रतिनिधी अगर निवडून दिले तर ते आपलं रक्षण निश्चित पद्धतीने करतील, हा विचार मी मांडलेला आहे. म्हणून तर मी बोलतो ना, आता वारंवार विषय काढल्यानंतर अगर तिथे अनधिकृत तो ढाचा अगर पाडला जात नसेल तर आमच्या राज्यामध्ये बुलडोजर देवा नावाचं पॅटर्न आता आलेलं आहे, जो नयानगरमध्ये आलाय, तर तोच बुलडोजर देवा मग आता आम्हाला असल फॅला आणायला लागेल. या गोष्टीची जाणीव तिकडच्या महापालिका अधिकाऱ्यांनी जाण करावी, ठेवावी.